शेतकरी मित्रांनो नमस्कार. हरभरा पिकाला पहिली महत्त्वाची फवारणी आपण कधी करावी याबद्दलचीच माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. आता बघा, सध्याच्या परिस्थितीमध्ये हा हर या हरभऱ्याला जवळपास वीस ते पंचवीस दिवस झालेले आहे आणि आता आपल्या हरभरा पिकाला पहिली फवारणी घेण्याची ही वेळ आली आहे. पहिली फवारणी का करावी हे सगळ्यात प्रथम समजून घ्या, कारण विनाकारण आपण खर्च करून हा फायदा नसतो. सगळ्यात प्रथम जे हरभऱ्याला लागलेली कीड आहे ती म्हणजेच कोणती, की हरभऱ्याला होणारी मर. आता हरभरा मर का होतो, तर फ्युजेरियम ऑक्झिस्पोरम या बुरशीमुळे आपल्या हरभरा पिकाची मर होते. आता ती कशा प्रकारे हे मी तुम्हाला सांगतो बघा. आता हा हरभरा आहे, या हरभऱ्याला मुळी आहे. आता ही मुळी हे बघा, ही जी मूळ आहे तर या मुळीवर जगणारी बुरशी ती म्हणजेच कोणती, फ्युजेरियम ऑक्झिस्पोरम. हा ही बुरशी काय करतं की सरळ ह्या मुळांवर अटॅक करतं. या मुळा येथे नष्ट करण्याचं काम हे फ्युजेरियम ऑक्झिस्पोरम नावाची बुरशी करतं. त्यामुळे हरभरा तीन वेळेस आपला मरतो. एक म्हणजेच कधी लागवड झाल्या झाल्या, दुसरं म्हणजेच फुलोरा अवस्थेमध्ये आणि तिसरं म्हणजेच घाट्या भरण्याच्या अवस्थेमध्ये. म्हणजेच आता आपल्याला हरभऱ्याची मर न व्हावी किंवा कमी प्रमाणामध्ये व्हावी यासाठी तुम्हाला पहिली फवारणी अत्यंत महत्त्वाची फवारणी ही घ्यायची आहे. यामध्ये तुम्हाला एक अळीनाशक वापरावं लागेल, अळी असेल तर. दुसरं म्हणजेच एक टॉनिक वापरावं लागेल, जेणेकरून आपल्या हरभरा पिकाची जी फुटवे आहेत हे जास्त होईल, वाढ चांगली होईल. आणि तिसरं म्हणजेच मर रोग न व्हावी, फ्युजेरियम ऑक्झिस्पोरम नावाची बुरशी नष्ट व्हावी यासाठी तुम्हाला एक बुरशीनाशक वापरावं लागेल. एकंदरीत ही महत्त्वाची फवारणी तुम्हाला हरभरा पिकावर वीस ते पंचवीस दिवसाचा हरभरा असतानाही करायची आहे. सगळ्यात पहिलं म्हणजेच अळीनाशक, तुम्ही याच्यामध्ये इमामेक्टिन बारा ग्रॅम वापरा, जबरदस्त रिझल्ट मिळेल. दुसरं म्हणजेच एक बुरशीनाशक वापरावं लागेल, ज्याच्यामध्ये तुम्ही झेनेट तीस मिली किंवा तुम्ही याच्यामध्ये थायपोरिन मिथाईल चाळीस ग्रॅम किंवा एलियट पस्तीस ग्रॅम पंधरा लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. तीनपैकी एका बुरशी बुरशीचं तुम्हाला या हरभरा मरीवर जबरदस्त कार्य झालेलं हे दिसून येईल. त्यानंतर आता फुटवे करायचे आहे, वाढ करायची आहे, मग काय करायचं तर ऑक्सिजन पन्नास मिली किंवा इसाबियन चाळीस मिली किंवा बायोविटा एक्स चाळीस मिली पंधरा लिटर पाण्यासाठी तुम्ही वापरू शकता. फुटवे जबरदस्त होण्यासाठी मदत होईल. त्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला बारा एकसष्ट झिरो फॉस्फरसची मात्रा वाढवावं लागेल, जेणेकरून फुटवे अजून जास्त निघण्यासाठी मदत होईल. बारा एकसष्ट झिरो शंभर ग्राम पंधरा लिटर पाण्यासाठी तुम्हाला हे वापरावं लागेल. आणि एक बजेट असेल तर स्टिकर नक्की वापरा. ही फवारणी तुमच्या हरभरा पिकावर केल्यामुळे तुमच्या हरभरा पिकाचं उत्पादन वाढण्यासाठी नक्कीच मदत होईल, मररोग थांबे थांबेल, फुटवे जास्त निघेल आणि एकंदरीत तुमच्या तूर हरभरा पिकावर आलेली अळीसुद्धा नियंत्रित होईल. तर तुम्हाला माहिती आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये माहिती कशी वाटली सांगा. त्याचप्रमाणे ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करण्यासाठी मदत करा. धन्यवाद.